राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. निराधार वृद्धांच्या मदत योजनेचे तपशील द्या, उच्च न्यायालयाचे केंद्र व राज्य सरकारला आदेश. अब्दुल कलामांचा जन्मदिन यापुढे राज्यात वाचन प्रेरणा दिवस, शिक्षणमंत्री विनोद तावडे. याकुबची फाशी टळण्याची शक्यता, न्यायाधीशांमध्ये याचिका सुनावणीवरून मतभेद. पानभोसी ग्रामपंचायतवर काँग्रेसच्या भोसीकर बंधूंचा एकतर्फी विजय. देगलूर येथील शाळेत भारताचे माजी राष्ट्रपती व भारतरत्न डॉक्टर कलाम यांना श्रद्धांजली. आदिलाबाद नांदेड मार्गावर किनवट तालुक्यात भुयारी रेल्वे पूल पावसाळ्यात पाणी साचून होतात बंद. आता बातमीपत्र विस्ताराने. एकाकी आणि निराधार वयोवृद्ध वकील महिलेने मदतीसाठी केलेल्या याचिकेची गंभीर दखल घेत वृद्धापकाळात असे हलाखीचे जीवन जगणाऱ्यांच्या मदतीसाठी काय योजना राबवली जात आहे याचा तपशील सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने केंद्र व राज्य सरकारला दिले आहेत. तसेच या महिलेला मदतीचा हात म्हणून महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलने तातडीचे पाच हजार रुपये देण्यास सांगितले आहे. एका बहात्तर वर्षाच्या एकाकी व वयोवृद्ध वकील महिलेने आपली व्यथा पत्राद्वारे मुख्य न्यायमूर्तीकडे मांडली होती. तसेच मदतीची मागणी केली होती. आपण आजारी असून कमावण्याचे कुठलेच साधन आपल्याकडे नाही, शिवाय मुलांनी आपल्याला वाऱ्यावर सोडले आहे, त्यामुळे जगण्यासाठी आपल्याला पैशाची आणि अन्नाची नितांत गरज आहे, असे या पत्रात म्हटले आहे. त्याची दखल घेत न्यायालयाने या पत्राचे याचिकेत रूपांतर केले आहे. न्यायमूर्ती विद्यासागर कानडे आणि न्यायमूर्ती बी पी कुलाबावाला यांच्या खंडपीठासमोर सोमवारी या याचिकेवर सुनावणी झाली. या महिलेची परिस्थिती लक्षात घेऊन न्यायालयाने महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलला या महिलेला तातडीचे पाच हजार रुपयाची आर्थिक मदत करण्याचे निर्देश दिले. दरम्यान संजय गांधी निराधार योजनेद्वारे या महिलेला आर्थिक मदत दिली जाऊ शकते असा दावा करत राज्य सरकारतर्फे हंगामी महाधिवक्ता अनिल सिंह आणि ॲडव्होकेट हितेश वेनेगावकर यांनी त्याबाबतचे परिपत्रक न्यायालयासमोर सादर केले. मात्र परिपत्रक पाहिल्यावर निधीची रक्कम अगदीच तुटपुंजी आणि पुरेशी नसल्याचे म्हटले आहे. तसेच या प्रकरणी लक्ष लावून या योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या निधीचा रक्कम वाढविण्याचा विचार करण्याची सूचना सरकारला केली आहे. त्यावर अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गरजूंना दहा किलो अन्नधान्य उपलब्ध करण्यात येत असल्याचेही सरकारतर्फे सांगण्यात आले आहे. मात्र या महिलेच्या घरी अन्न शिजवण्यासाठी आवश्यक असलेली साधने नाहीत. शिवाय सरकारतर्फे उपलब्ध करण्यात येणारे अन्नधान्य शिजवण्यास ती सक्षमही नाही, अशी माहिती तिची बाजू मांडणाऱ्या वकिलातर्फे सांगण्यात आली आहे. माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी मंगळवारी विधानसभेत श्रद्धांजली वाहिली. त्याचवेळी पंधरा ऑक्टोबर हा कलाम यांचा जन्मदिन राज्यातील प्रत्येक शाळेमध्ये वाचन प्रेरणा दिवस म्हणून आयोजित करण्यात येणार असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. दुर्दम्य इच्छाशक्ती आणि ठाम आत्मविश्वास असणारे कलाम यांच्या व्यक्तिमत्वामध्ये विविध पैलू होते. नितळ मनाचे स्वभाव वैशिष्ट्य असणारे कलाम यांच्यामध्ये मनाचा दिलदारपणा होता. देशाच्या युवा पिढीला त्यांनी आपल्या विचारांनी आणि कर्तृत्वाने भारावून टाकले होते. भारत नक्कीच महासत्ता बनेल हा आत्मविश्वास त्यांनी प्रत्येक भारतवासियांच्या मनात निर्माण केला होता. कलाम यांचे लेखन स्फूर्तिदायी होते. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वाचन करावे आणि त्यांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी या दृष्टीने पंधरा ऑक्टोबर हा दिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून आयोजित केला जाईल, असे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी कलाम यांना श्रद्धांजली अर्पण करताना सांगितले. मुंबईतील एकोणीसशे त्र्याण्णव साखळी स्फोटातील दोषी याकूब मेमनची फाशी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे, कारण सुप्रीम कोर्टाकडून डेथ वॉरंट संदर्भातील याचिका वरिष्ठ खंडपीठाकडे पाठवण्यात आली आहे. मेननच्या फाशीबाबत दोन न्यायाधीशांमध्ये मतभेद झाल्याने ही याचिका वरिष्ठ खंडपीठाकडे पाठवली. पीटीआयने याबाबत वृत्त दिले आहे. याकूबच्या फाशीबाबत सुप्रीम कोर्टाच्या वरच्या खंडपीठासमोर उद्या सुनावणी होणार आहे. त्यामुळे या याचिकेबाबत उद्याच निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि न्यायमूर्ती अनिल दवे यांच्यात एकमत न झाल्याने उद्या वरिष्ठ खंडपीठासमोर याकूबच्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती दवेंनी याकूबची याचिका फेटाळली होती. मात्र न्यायमूर्ती जोसेफ यांना याचिकेत तथ्य असल्याचे वाटल्याने याबाबत काही निर्णय होऊ शकला नाही. त्यामुळेच आता ही याचिका वरिष्ठ खंडपीठाकडे पाठविण्यात आली आहे. वरिष्ठ खंडपीठामध्ये न्यायाधीश कोण असणार याचा निर्णय संध्याकाळी मुख्य न्यायाधीश घेणार असल्याचे समजले आहे. कंधार तालुक्यातील झालेल्या सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये पानभोसी ग्रामपंचायतमध्ये भारतीय जनता पक्षाच्या पॅनलचा धुव्वा उडवत सर्व अकराच्या अकरा जागेवर बहुमताने जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस संजय भोसीकर व पॅनल प्रमुख प्राचार्य राजेंद्र भोसीकर यांनी विजय मिळवला आहे. कंधार तालुक्याचे लक्ष लागून असलेल्या पानभोसी ग्रामपंचायतीमध्ये सरपंचपद सर्वसाधारण महिलेसाठी आहे. या निवडणुकीमध्ये पॅनल प्रमुख प्राचार्य राजेंद्र भोसीकर व संजय भोसीकर यांनी जोरदार मोर्चेबांधणी करत विरोधकांना सर्वच्या सर्व जागेवर धोबीपछाड दिला. गावामध्ये विजयी उमेदवारांची मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी पॅनल प्रमुख प्राचार्य राजेंद्र भोसीकर यांनी मतदारांचे आभार मानताना पानभोसी या गावाला गुरुगैबी नागेंद्र महाराज व माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांचा वारसा असून जनतेच्या सेवेला कुठेही कमी पडणार नाही व मतदारांचे ऋण विसरणार नाही असे म्हणाले. यावेळी संजय भोसीकर यांनी जिल्हा परिषदच्या माध्यमातून विविध विकास योजना राबविण्या असे सांगितले. माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, आमदार डी पी सावंत, आमदार अमरनाथ राजूरकर, माजी आमदार ईश्वरराव भोसीकर, जिल्हा परिषद अध्यक्ष मंगलाताई गुंडले, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष बी आर कदम, माधवराव पांडागळे, शेख पाशा महमद साब, सौ सुवर्णा नाईकवाडे, सौ अरुणाबाई नाईकवाडे, गंगाधर जोंधळे, सौ अरुणाबाई नाईकवाडे, छायाबाई नरंगले हे सर्व उमेदवार बहुमताने विजयी झाले. यावेळी बापूराव पाटील गौंड माजी सभापती, बाबूराव डोम नगरसेवक लोहा, सदाशिव नाईकवाडे, गोविंदराव मुगदम, संग्राम नरंगले, प्राध्यापक घोरबांड, माजिद बेग इत्यादी यावेळी उपस्थित होते. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भारताचे माजी राष्ट्रपती व भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या निधनाने देगलूर शहरातील साधना हायस्कूल, जिल्हा परिषद हाय भटगल्ली शाळा, इंग्रजी माध्यमांच्या शाळा, कॉलेज येथे दुखवटा करण्यात आला. श्रद्धांजलीही त्यांना देण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून कार्यालयात कार्यालयाकडून श्रद्धांजली देण्यात आली. त्यावेळी मनसेचे शहराध्यक्ष पुरमवार व कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आदिलाबाद नांदेड मार्गावर किनवट तालुक्यात भुयारी रेल्वे मार्ग अंडरब्रिज पावसाळ्यात पादचाऱ्यांसाठी व वाहनधारकांसाठी डोकेदुखीस ठरत असल्याचे चित्र आहे. किनवटपासून जवळच असलेल्या शिवरामखेडा या आदिवासी वस्तीला जोडणारा भुयारी मार्ग मोठा त्रासदायक बनल्याने या वस्तीत वाहन जातच नसल्याचे पाहावयास मिळत आहे.
आदिलाबाद, मुदखेड, नांदेड या रेल्वे मार्गावर किनवट तालुक्यात इस्लापूर पासून ते आंबाडीपर्यंत सोळा अंडरब्रिज भुयारी मार्ग येतात. पाऊस पडला की या मार्गात पाणीच पाणी साचून रस्ता बंद होतो. काही भुयारी मार्ग पावसातही सुरू असतात, मात्र काही पुलाचा मार्ग बंद पडतो. पादचाऱ्यांना जाणे कठीण बनले आहे. वाहनांना तर पाणी उडवत उडवत जावे लागते. पावसाळ्यात बऱ्याच भुयारी पुलाचा वापर होताना दिसत नाही. आंबाडी तांडा ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या शिवरामखेडा ही आदिवासी वस्ती रेल्वे पटरीच्या बाजूला आहे. या वस्तीत जाण्यासाठी असलेले भुयारी मार्ग चिखल व पाण्याने भरलेले आहेत. त्यामुळे गंभीर आजारी रुग्ण यांना खाटेवर टाकून पटरी ओलांडावी लागते. मग अशा निकामी भुयारी मार्गांना काय उपयोग? वस्तीत वाहन येईल यासाठी व्यवस्था करावी अशी मागणी आदिवासींनी महामहिम राज्यपालाचे सचिव परिमल सिंह यांच्याकडे केली आहे. अशी मागणी आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नॉर्थ कोरियाची अमेरिकेला धमकी, युद्ध झाले तर एकही अमेरिकन जिवंत ठेवणार नाही. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्यावर तीस जुलैला रामेश्वरममध्ये अंत्यसंस्कार. दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या वर्षात सौदी अरेबियाकडून आयात होणाऱ्या कच्च्या तेलात आठ टक्क्यांनी घट. भारताला महासत्ता बनवण्याचं डॉक्टर कलामांचं स्वप्न पूर्ण करणं हीच त्यांना खरी आदरांजली, doctor Mashelkar. Doctor A P J Abdul Kalam यांचं ट्विटर अकाउंट सुरूच राहणार. नाशिकात बॉम्बची अफवा, संशयास्पद बॅगा आढळल्याने खळबळ. हवामान अंदाज तीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम, झाला तर मध्यम स्वरूपाचा. आजचा सुविचार, आपण झोपेत पाहतो ते खरं स्वप्न नसतं, तर आपली झोप उडवते ते खरं स्वप्न असतं. Doctor A P J Abdul Kalam. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. निराधार वृद्धांच्या मदत योजनेचे तपशील द्या, उच्च न्यायालयाचे केंद्र व राज्य सरकारला आदेश. अब्दुल कलामांचा जन्मदिन यापुढे राज्यात वाचन प्रेरणा दिवस, शिक्षणमंत्री विनोद तावडे. याकुबची फाशी टळण्याची शक्यता, न्यायाधीशांमध्ये याचिका सुनावणीवरून मतभेद. पानभोसी ग्रामपंचायतवर काँग्रेसच्या भोसीकर बंधूंचा एकतर्फी विजय. देगलूर येथील शाळेत भारताचे माजी राष्ट्रपती व भारतरत्न डॉक्टर कलाम यांना श्रद्धांजली. आदिलाबाद नांदेड मार्गावर किनवट तालुक्यात भुयारी रेल्वे पूल पावसाळ्यात पाणी साचून होतात बंद. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.